करमाळा वीट दरम्यान जो काल 4 वाजताच्या दरम्यान अपघात झाला होता, त्या अपघातातील मोटरसायकल आपण पाहतोय. पूर्ण मोटरसायकलचा चक्काचूर झालेला आहे. पुढचे जे चाक आहे ते तुटून पडलेलं आहे. याबरोबर या अपघातात जी कार होती त्या कारची देखील आपण परिस्थिती पाहतोय. पूर्ण कारचं याचं पुढची बाजू चक्काचूर झालेलं आहे. ते या कारमध्ये जे लहान मुलगा होता 3 वर्षाचा, त्या लहान मुलांची गाडी सायकल यामध्ये होती. आपण पाहू शकतो ही अतिशय भयानक असं हे चित्र या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतोय. पूर्ण चक्काचूर या गाडीचा झालेला आहे. या गाडीमधील जे 6 जण होते ते जखमी झालेले आहेत. पाठीमागच्या चाकाची ही झालेली अवस्था आपण पाहतोय. या अपघातामध्ये तिघजण जागीच ठार झालेले आहेत. त्यातील 2 पतीपत्नींवरती अंजनडोह येथे रात्री अंत्यसंस्कार झाले या दोवस्ती येथे. तर त्यातील इंदापूर येथील जी त्या भावाची बहीण होती तिच्यावर देखील आज सकाळी इंदापूर येथे अंत्यसंस्कार झालेले आहेत. फलफले कुटुंब जे होते त्यांचा यामध्ये मृत्यू झाला होता आणि इंदापूर येथील त्यांचीच बहीण स्वाती काशीद यांचा देखील यामध्ये मृत्यू झाला होता. त्यांच्यावरती इंदापूर तालुक्यातील सराफवाडी येथे अंत्यसंस्कार झाल्याची माहिती मिळत आहे. या अपघातात चक्काचूर झालेली वाहनं आपण पाहतोय. यावरून हा अपघात किती भीषण होता हे आपल्याला समजू शकेल.